म्हसवड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. वरकुटे येथील जुगार अड्ड्यावर छापा, 7 आरोपी अटकेत, 1,72,000चा मुद्देमाल जप्त. म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह एका धडाकेबाज कारवाई करत वरकुटे, तालुका माण येथील अवैध जुगार अड्ड्यावर छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 1,72,290 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत 7 आरोपींना अटक केली. वाकी वरकुटे गावातील लक्ष्मी मंदिराच्या आडोशाला काही इसम तीनपत्ती पत्त्यावर पैशांची पैज लावून जुगार खेळत असल्याचे उघडकीस आले. तत्काळ हालचाल करत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी त्यांच्या पथकासह छापा मारून 7 आरोपींना रंगेहात ताब्यात घेतले. या प्रकरणी महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम 12 अ नुसार म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल व आरोपींची नावं अशी: धनाजी रामचंद्र कोके, सत्यवान रामहरी चव्हाण, गणेश भास्कर चव्हाण, सुनील दत्तात्रय माने, भास्कर भानुदास चव्हाण, दादा भानुदास चव्हाण, सूरज जगन्नाथ लोखंडे, सर्व राहणार बनवस्ती, वरकुटे, तालुका माण, जिल्हा सातारा. सदर कारवाई ही सातारा पोलीस जिल्हा अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर व उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पुढील पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. अमर नारनवर, रुपाली फडतरे, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, वसीम मुलानी, विनोद सपकाळ, महावीर कोकरे यांनी केली आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.